न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील अक्षय मोबाईल शॉपीच्या वतीने शॉपीमध्ये खरेदी करणाऱ्यांसाठी बावीस सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत लकी ड्रॉ ऑफर ठेवण्यात आले होते.
या ठिकाणी एक ग्राम सोन्याचा कॉईन, त्याचबरोबर या ठिकाणी बॅकग्राऊंड त्यांना मिळालेला आहे.
त्या लकी ड्रॉ ऑफरची सोडत अक्षय मोबाईलच्या वतीने काढण्यात आली.
अक्षय मोबाईल शॉपीच्या माध्यमातून सर्व विजेत्या ग्राहकांचं त्यांचे आपण खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो आहोत.
यामध्ये पहिल्या क्रमांकाचे बक्षीस नितीन वेताळ यांना फॉरेन टूर मिळाले आहे, तर दुसऱ्या क्रमांकाचे गोल्डन कॉईनचे बक्षीस शर्मन नरवडे यांना यावेळी देण्यात आले.
एक ग्राम हितचिंतकांसाठी घेत असतो.
तसेच तिसऱ्या क्रमांकाचे त्रेचाळीस इंच टीव्हीचे बक्षीस मुन्ना पठाण यांना देण्यात आले.
लाईट कुठे गेला? हा, जोरदार टाळ्या.
या बक्षिसांची माहिती विजेत्यांना फोन करून देण्यात आली आहे.
लाईव्हला येता का मोबाईल मधून? जो आता नंबर आलाय तुमच्या फोनवरती दिसतोय ना नंबर, व्यवस्थित समोरासमोर बोलूयात, म्हणजे किमान तुम्हाला मी तरी दिसेल. तर आपल्याला लकी ड्रॉ मध्ये क्रमांक एक से पारितोषिक आपल्याला मिळालेला आहे, ज्यामध्ये अक्षय मोबाईल शॉपच्या माध्यमातून फॉरेनची टूर आपण जिंकलेला आहात. सर, जोरदार टाळ्या आम्ही तुमच्यासाठी या ठिकाणाहून मारतो आहोत.
अशीच ऑफर दरवर्षी अक्षय मोबाईलमध्ये ठेवण्यात येणार असून श्रीरामपूरकरांना त्याचा लाभ मिळेल असे यावेळी अक्षय मोबाईलच्या वतीने सांगण्यात आले आहे.
क्लिअर करून आपण जे तिकीट आपण बाहेर आहोत साठीचं, ते आपण कलेक्ट करून जायचं आहे. खूप खूप अभिनंदन तुमचं. आणि आमच्या
नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, अक्षय मोबाईल्समध्ये बावीस सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबरची जी आपली ऑफर चालू होती लकी ड्रॉची, त्या लकी ड्रॉची सांगता आपण आज केली आहे. आज त्याचा आपण सोडत काढलेला आहे, ज्यामध्ये पहिले विजेते आपले ठरलेले आहे नितीन वेताळ सर, ज्यांना आपण फॉरेन टूरची संधी दिलेली आहे, त्यांना ते बक्षीस लागलेलं आहे. दुसरे विजेते आपले गोल्ड कॉईनचे होते. दुसरे विजेते आपले होते अं,
शर्मा
त्याच्यानंतर तिसरे विजेते आपले आहे ज्यांना टी व्ही लागला आहे पठाण सर, मुन्ना पठाण सर. हे असे आपले तीन विजेते आहे ज्यांना आपण अं, हे बक्षीस हँडओव्हर करणार आहोत. आणि अशीच ऑफर आपण अक्षय मोबाईल्सला दरवर्षी ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्या जेवढ्या श्रीरामपूरकरांना याचा लाभ घ्या घेता यावा आणि असंच प्रेम अक्षय मोबाईल्सवरती सगळ्यांनी असू द्यावा ही विनंती. आणि अशाच ऑफर इथून पुढं अक्षय मोबाईल काढत राहील. तुमचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
या लकी ड्रॉवेळी अक्षय मोबाईल शॉपीचे ग्राहक, मित्रपरिवार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.
या ठिकाणी एक ग्रॅम सोन्याचा कॉईन.